अंमली पदार्थ मुक्त भारत मोहिमेअंतर्गत नंदुरबारमध्ये शनिवारी व्यसनमुक्ती जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्ता एस यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी संजय महाजन, नंदुरबार शहर पोलीस स्टेशन व भामरे अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने ही रॅली काढण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून काढलेल्या या रॅलीत विद्यार्थी, शिक्षक, पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नशा छोडो, जीवन सवारो, व्यसनमुक्ती हीच खरी शक्ती अशा घोषणांनी शहर दणाणले. फलक व बॅनरद्वारे व्यसनाच्या दुष्परिणामाबाबत समाजाला जागृत करण्यात आले. या प्रसंगी नागरिकांनी व्यसनमुक्तीचा संकल्प घेण्याचे आवाहन पोलीस विभागाकडून करण्यात आले. या मोहिमेमुळे नंदुरबार शहरात जनजागृतीचे वातावरण निर्माण झाले असून उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
त्या अ, केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण maharashtra राज्यात आणि देशभरातच अंमली पदार्थ विरोधी चळवळ सुरू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार शहर पोलीस स्टेशन माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस स्टेशन व भामरे अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, नशामुक्त आणि अंमली पदार्थ विरोधी शपथ घेऊन एक रॅली काढण्यात आली आणि त्यामध्ये अ, सर्व तरुणांनी और सर्व नागरिकांनी अंमली पदार्थांपासून दूर राहून स्वतःचं जीवन कसं चांगल्या पद्धतीने आरोग्यदायी अ, करता येईल यासाठी प्रयत्न करण्याबाबत वेगवेगळ्या स्लोगन देण्यात आल्या. तसेच जनजागृतीपर एक रॅली काढून आम्ही सगळ्यांना हा एक मेसेज दिलेला आहे की आपल्याला एक सदृढ आणि निरोगी भारत आणि प्रगतिशील भारत घडवायचा असेल तर प्रत्येकाने व्यसनापासून लांब राहणं गरजेचं.
maharashtra T V twenty four करिता मिर्झा आफिक, नंदुरबार.